मध्ये थोडासा तांत्रिक अडचणींचा काहीतरी विषय होता. नंतर न पंचांना निकाल बघितला, परत आम्हाला गाडी झोपायला लावली, गाडी खाली नेली आणि गाडी खाली नेल्यानंतर काही बैलगाडी मालकांचा विरोध होता की सर ह्या गाडीला फायनलला पळू देऊ नका. आणि आमचं असं मत होतं की बाबा आता पंचांना निकाल दिलाय.
सोडा गाड्या, सोडा झेंडेवाले.
त्याच्यानंतर परत आम्हाला पंचांना बोलून घेतलं. पंच म्हटले तुम्हाला उत्तेजनार्थ बक्षीस देऊ.
झेंडेवाले जरा दोन मिनिटं थांबा. गाडी आलेली ती बाहेर जाऊ द्या, नंतर मग गाडी सोडा लगेच.
आमची त्यावेळेसही काही अडचण नव्हती की आम्ही जरी आठव्या तासात पळालो असतो आणि आम्हाला जरी पहिला नंबर आला असता तरी आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं तरी चालेल, आमची काही अडचण नाही, फक्त आम्हाला पळू द्या.
पंच, प्रत्येक फाटीवर एक एक पंच उभा राहा.
पण परत काहीतरी झालं, परत म्हणजे हे कोणाच्या दबाव तंत्राखाली झालं, गाव गावांना असं का निर्णय घेतला, अगदी एकदम चुकीचा निर्णय होता. मला तर हा निर्णय प- पटलाच नाही खऱ्या अर्थानं. मग हा बकासूरवरती आणि सर्जावरती एक प्रकारचा अन्यायच झाला. कमिटीनं सुरुवातीला निकाल घेतला, परत निकाल दिला, परत बदलला. अशा पद्धतीने जर चालू झालं तर हे कसं चालेल? कारण खऱ्या अर्थानं जो निकाल ऍक्च्युली आमचाच होता तर त्याच्यावरती आमच्यावरती अन्याय झाला.
हा, सोडा झेंडेवाले, गाड्या सोडा.
खऱ्या अर्थानं या खाली पळायला गेला होता तरी पण मग पळायला गेलो तो परत गाडा मालक म्हणजे पळून देणार नाही, म्हणजे अशा पद्धतीनं चालू होतं. जाऊ द्या, खऱ्या अर्थानं या निकालाचा मी जाहीर निषेध करतो आणि मी तर भविष्यात या गावात कधीच पळायला येणार नाही.